नवापूर तालुक्यातील पिंपळा गावातील राजेश गोविंद गावित वय वर्ष अठ्ठावीस बैलगाडी व दोन बैल घेऊन शेतातून घरी येत असताना दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर पाण्याचा अंदाज न आल्याने दोन बैल व बैलगाडीसह शेतकरी पाण्यात वाहून गेला. त्यानंतर शेतकरी राजेश गावित यांनी पाण्यात उडी मारत तीन बैलांना वाचविण्यात यश आले. मात्र एक बैल कोरडी प्रकल्पाच्या फुगारातील पाण्यात बुडाला आणि बैलाचा मृत्यू झाला. राजेश गावित एकटा असल्याने बैलांना वाचवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. त्यांनी बैलाची दोरी सोडून वाचवले. यावेळी शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले होते. परंतु पिंपळा ते मळवण दरम्यान कोरडी प्रकल्पाच्या फुगाऱ्यातील पाणी साचले. ते जुन्या रस्त्या पाण्यात जातो, तेथून मार्गस्थ होण्यासाठी या रस्त्यावर पुलाची आवश्यक आहे. परंतु पूल नसल्याने मोठी अडचण निर्माण होत आहे. पुलाचे बांधकाम करण्यासाठी जिल्हा परिषद अंतर्गत निधी नसल्यामुळे पूल होऊ शकत नाही. या संदर्भात जिल्हा प्रशासन, परिषद प्रशासन लक्ष देणे गरजेचे आहे. दोन हजार सात पासून ही समस्या असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. शेतकरी पाण्यात वाटत काढत असताना अचानक तोल गेल्याने बैलगाडी बैल पाण्यात बुडाले. यापूर्वीच पूलवर रस्ता नसल्याने तीन जणांचा बळी गेला आहे. तरी प्रशासन लक्ष का देत नाही? अजून किती जणांचा बळी घेणार असा सवाल उपस्थित केला जात आहे.
माझं नाव गणेश स्वरूपसिंग गावित आहे. मी पिंपळाचा रहिवासी आहे, पिंपळा गावाचा रहिवासी आहे. नेमकी अशी घटना झ- घडली की जो शेतकरी आहे तो शेताकडनं अ, घरी निघाला, काम वगैरे करून घरी निघाला. साडेतीनच्या सुमारास अशी घटना घडली की बैल घेऊन येत असताना जो आधी अ, कच्चा रस्ता होता तो आता पाण्याखाली गेलेला आहे. तो रस्ता आधी बैल त्याच रस्त्याने ये जा करत होते. त्या कारणामुळे बैलांना वाटलं की इकडनंच रस्ता असेल असं, त्यांना न कळत डायरेक्ट गाडी फिरून डायरेक्ट पाण्यात गेली आणि पाण्यात अ, बुडली. ज्यावेळेस तो शेतकरी उडी मारून पुढे गेला आणि कसं तरी त्याचा जीव धोक्यात टाकून आहे ना तो अ, शेतकऱ्याने दोन बैलांना आधी सोडवले. जे मागे दोन बैल होते त्याच्यातनं जेमतेम करून एक सोडवला आणि अ, एक जो आहे ना तो सोडता आला नाही, त्या स- अ, सो- त्याचं आहे ना अ, मृत्यू झाला त्या बैलाचा. आणि ती अजूनपर्यंत ती बैलगाडी तिथंच आहे, पाण्यातच आहे.
कुठं?
तर शासना शासनाला क- अ, माझं कळकळीची विनंती आहे की या अ, धरणात जो कोरडी प्रकल्प धरण आहे याच्यात नेमकं आधी इथंच दोन तीन व्यक्तींचा अ, मृत्यू झालेला पाण्यात बुडून. नेमकं असं आहे, अ, शेतकऱ्यांची अडचण अशी आहे की पूर्ण हे गाव या बाजूला आहे आणि शेती त्या बाजूला आहे. नेमकं शेतकरी अ, ट्यूबवर बसून शेतीसाठी कामाला ट्यूबवर बसून त्या बाजूला जात आहेत. तर त्यामुळे ऑलरेडी इथं तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. तर शासनाला अशी विनंती आहे की इथं लवकरात लवकर पूल बांधण्यात यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. सरकारला सांगून सुद्धा अजूनपर्यंत अ, अर्ज वगैरे देऊन सुद्धा जर सरकारची अ, अ, सरकार लक्ष देत नसेल तर अजून किती आमच्या लोकांचा बळी घेणार आहे लोक अ, श- अ, शासन. हे शासनाकडे शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि तत्काळ या अ, जो मार्ग आहे याला काहीतरी पर्यायी रस्ता किंवा इथं ब्रिज अ, बांधून द्यावा अशी कळकळीची विनंती आहे.
ताई, काय झालं? तुमच्या अ, शेतातले जे बैल होते ते आज अ, पाण्यामध्ये त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे एका बैलाचा.
आमे बोले आमे खेतने बाली है आज गाड़ो जुतीन आमे काचो रस्तो है जुनो तेने तो रस्तो दाईन जाईन म्हणजे त्या हवे पडली थी पासे तो रस्तो दोन त्या निंगी आई पासे खूप पाणी है तो तेने ता पाणी है म्हणजे जुनी वाटा थी ती वाट दोन म्हणजे बैल निघता हा तेन ती वाट दोन निघ्या त्या खूप गुंडा पाया मी गोयला तेन बैल मय गोयलो एक बैल मय गोई हो आणि तीन वाचवी है गाडो बी आणि दानगो बी पाया मुंधी अजून.
तर हा. हम्म. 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 अजूनही पाण्यात आहे, त्याला काढलेलं नाही.
हा नाही.
आणि हा त्या बैलांचा म्हणजे तुमच्या शेतकऱ्यांचा कायमचा रस्ता होता.
हा कायम अथवा आम्ही तो रस्तो त्या आम्हाला ही फुला गरज है आम्हाला फुल बांध जा के
हा.
पहिले यांचाच आजोबा
आज आ मय
एक
पासून यांचाच होता
गोय आज ही आज हा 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 हा
तुमच्याच घरचे आजोबा होते, ते पण याच ठिकाणी वारले.
हा, या ठिकाणी
आणि आजू एक दी ही एक माह बुडी गोयलो त्या माहाले आ एकलीच खेतात तो दी त्याल बी हेकेन भासाल नव्हते म्हणजे मारी मारी आम्हाला बी याला फुला काय अडचण हे येलो आम्हाला कोई दे जा आम्हाला धान्य ली जाय न वख पड है
या ट्यूबवर जात असताना
बरोबर.
बादाम म्हणजे लढ जाय आम्हाला आणि एवढं हे पोयर हो आम्हाला नव्हते.
कैलास गावीत पिंपळा गावाचा रहिवासी आहे आणि माझी शासनाला कळकळीत विनंती आहे की आमच्या गावाला म्हणजे हे कोरडीनाला प्रकल्प झाला आहे, तर अ, कोरडीनाला प्रकल्प झाला आहे त्यापासून म्हणजे जो जुना रस्ता होता तो पाण्याखाली गेलेला आहे. तर शासनाला मला विनंती आहे की इथे फुल पाहिजे आणि इथे फुल नाही झालं तर अजून दोन तीन लोकांचं मृत्यू पण झालेला आहे. दोन तीन लोकांचं म्हणजे दोन तीन चार लोकांचं मृत्यू झालं आहे आतापर्यंत. आम्ही शास शासनाला वारंवार विनंती केली आहे, कलेक्टर ऑफिसला, अ, तहसील ऑफिसला वारंवार विनंती करून सुद्धा आम्हाला शासन म्हणजे अ, हे हे करण्याचा प्रयत्न करता. आम्हाला इतके ति- इकडे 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 तिकडे हे अ, लावालावीच्या अ, करून हे प्रयत्न करत आहे. तर माझी एवढीच कळकळीत विनंती आहे की शासनाने काहीतरी लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर फुलाचं किंवा अ, आम्हाला गावकऱ्यांना अ, जे तिकडचे शेत शेतकरी आहेत म्हणजे वनपट्ट्यावाले आहेत, शेतकरी आहेत, त्यांना फार त्रास होत आहे येण्या जाण्यासाठी. अ, खोलविहीर होऊन चार पाच किलोमीटर आम्हाला फिरून यावं लागतं. आणि या हो, अगोदर रस्ता होता सर, म्हणजे मोठा आपला खांडबारा खांडबारा पिंपळाचा म्हणजे सरळ रस्ता होता, तो पाण्याखाली खाली बुडीत झालेला आहे.
या ठिकाणी रस्ता होता का अगोदर? मग आता खानबारा जायचंय. हा.
आणि आ- आणि माझी एवढी विनंती आहे की इथे आता जो हादसा झालेला आहे, जो म्हणजे बैलगाडी पाण्यात गेलेली जो हादसा झालेला आहे, त्यांना काहीतरी नुकसान भरपाईचं अनुदान किंवा काहीतरी शासनाने हे करावे आणि ते लवकरात लवकर करावे, एवढी माझी दोन शब्द बोलून विनंती आहे शासनाला.
मग आता ते पूल.
एवढे.
Lokshastranews विशेष प्रतिनिधी, नवापूर.